मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक किंवा आत्तापर्यंतचे जे दर्शक प्रेक्षक आहेत, आपणास जर वाटत असेल की थोड्याफार अंशात जरी हा चॅनल आपल्या दैनंदिन गरजांशी निगडीत आहे, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भविष्यातील घडामोडी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉन घंटी वाजवायला विसरू नका. अगदी भरभरून लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आत्ता जी बातमी मी आपणास सांगणार आहे ती सर्वदूर पोहोचेल. तसेच आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये, तसेच व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य nine three zero seven six one double six three zero वरती कळवायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत करतो. विषय असा आहे की सदरील पत्र हे माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना देण्यात आलेलं आहे. विषय आहे प्रस्तावित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस समर्थन असण्याबाबत, जे की वेळोवेळी आपण चॅनलवरती आवाहन करत आहोत की परिस्थिती जी संभ्रमात आहे तर त्यावरती नुसतं बोलून चालणार नाही, तर कृती देखील करावी लागेल. तर त्या अनुषंगाने हे पत्रक अत्यंत सकारात्मक आहे. प्रति महाजिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ. विषय प्रस्तावित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस समर्थन असण्याबाबत. तीनदा नाही दहादा वाचल मी. प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ. विषय प्रस्तावित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस समर्थन असण्याबाबत. वर्धा असेल, यवतमाळ तर समोर दिसतोय, त्यानंतर हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, बीड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, काही विसरलं असेल किंवा नसेल, सर्वांनी डोळे फाडून बघा की संभ्रम जर घालवायचा आहे तर ज्यांची संमती मान्यता आहे त्यांनी अशी मजकुराची एक पत्रक प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ या संदर्भाने आता मी वाचन करत आहे. विषय आहे प्रस्तावित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेस समर्थन असण्याबाबत. माननीय महोदय, वरील विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की प्रस्तावित असलेल्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला सर्व तेरा जिल्ह्यात समजा बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध असल्याचे माध्यमाद्वारे चित्र निर्माण करून या शक्तीपीठ महामार्गाला काही मोजक्या लोकांद्वारे विरोध केला जात आहे. तरी आम्ही सर्व कळंब तालुक्यातील शेतकरी आपणास माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उप उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना कळवू इच्छितो की आमचे या महामार्गाच्या भूसंपादनाला पूर्ण सहमती आहे. आमचे या महामार्गाच्या भूसंपादनाला पूर्ण सहमती आहे. आमचे या महामार्गाच्या भूसंपादनाला पूर्ण सहमती आहे. तीन तीन वेळा का सांगतोय, कबुली जबाब घेतल्यासारखं आहे. आलं लक्षात? कळत न कळत तुम्ही आपलं, मी जी वेळोवेळी विनवणी करतोय तुम्हाला की विरोध असेल तर तो देखील सशर्त कळवा, मान्यता संमती असेल ती देखील कळवा. कारण तुम्ही कळवल्याशिवाय मळब हे जे पूर्ण काय म्हणतात त्याला, हे काय त्याला आता भ्रवर्ण काहीतरी म्हणतो ना आपण, सगळं जे मळब तयार झालेलं आहे, भ्रांती आहे नाही का, भ्रमित झालेलं आहे, वातावरण गढूळ झालेलं आहे, तर ते निवळणार नाही. आमचे या महामार्गाच्या भूसंपादनाला पूर्ण सहमती आहे. तसेच या महामार्गामुळे शेतकरी आत्महत्याग्रस्त असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना आणि युवकांना रोजगार निर्मितीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. हा महामार्ग यवतमाळ जिल्ह्यातील तसेच इतर सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी ठरू शकतो. खऱ्या शेतकऱ्यांचा देशाच्या विकासाशी संबंधित कोणत्याही प्रकल्पाला कधीच विरोध असूच शकत नाही. खऱ्या शेतकऱ्यांचा देशाच्या विकासाशी संबंधित कोणत्याही प्रकल्पाला कधीही विरोध असूच शकत नाही. त्याउलट तो नेहमी सहकार्याची भूमिका घेतो. मात्र काही मोजक्या राजकीय नेत्यांची नेत्यांनी आणि विशिष्ट भागातील शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांचे या महामार्गाला विरोध असल्याचे खोटे चित्र निर्माण केले आहे. खऱ्या शेतकऱ्यांचा देशाच्या विकासाशी संबंधित कोणत्याही प्रकल्पाला कधीही विरोध असूच शकत नाही. त्याउलट तो नेहमी सहकार्याची भूमिकाच घेतो. मात्र काही मोजक्या राजकीय नेत्यांनी आणि विशिष्ट भागातील शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांचे या महामार्गाला विरोध असल्याचे खोटे चित्र निर्माण केले आहे. मध्ये दलालांचं राहिलं, दलालांची पण एक फार मोठी भूमिका आहे. तरी आपणास या निवेदनाद्वारे कळकळीची विनंती आहे की आम्हाला योग्य मोबदला देऊन शक्तीपीठ महामार्गाकरता लागणाऱ्या जागेचे भूसंपादन त्वरित करावे. तसेच भूमी अभिलेख विभागाद्वारे संपादित केल्या जाणाऱ्या जमिनीची मोजणी प्रक्रिया पावसाळ्यात सुद्धा सुरू करण्यास आमचा कोणत्याही स्वरूपाचा विरोध नाही. तरी आपणास या निवेदनाद्वारे कळकळीची विनंती आहे की आम्हाला योग्य मोबदला देऊन शक्तीपीठ महामार्गाकरिता लागणाऱ्या जागेचे भूसंपादन त्वरित करावे. तसेच भूमी अभिलेख विभागाद्वारे संपादित केल्या जाणाऱ्या जमिनीची मोजणी प्रक्रिया पावसाळ्यातसुद्धा सुरू करण्यास आमचा कोणत्याही स्वरूपाचा विरोध नाही. करिता माननीय महोदयांनी विनंती आहे की करिता माननीय महोदयांना विनंती आहे की नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाची भूसंपादन प्रक्रिया त्वरित राबवावी ही विनंती. निवेदन करते शेतकरी. प्रत सविनय सादर. लक्षात घ्या. आता इथं प्रशासनाला विनंती आहे की त्वरित कारवाई सुरू करावी आणि यांचा हा आगाऊ प्रस्ताव समजून तरी आपणास या निवेदना निवेदनाद्वारे कळकळीची विनंती आहे की आम्हाला योग्य मोबदला देऊन, योग्य मोबदल्यामध्ये तुम्ही जो काही मोबदला ठरवला आहे तर ह्यांचे प्रस्ताव आगाऊ समजून त्यांना एक सांत्वनापर किंवा दिलासा रक्कम जी की एकूण नुकसान भरपाई मावेजा किंवा अवॉर्डच्या पंचवीस टक्के जास्त असते, म्हणजे एकूण रकमेच्या पंचवीस टक्के अधिकचा त्यांना तुम्ही सांत्वना किंवा दिलासा द्यावा, अशी मी एक माध्यम समूह म्हणून प्रचार, प्रसार आणि प्रबोधनाकरता जे आपण कार्य सुरू केलेलं आहे त्या अनुषंगाने विनंती करतो. मी डॉक्टर मनोजकुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, आपणा सर्वांची तातडीने रजा घेतो. आशा करतो की ह्या तिरंग्याची शान राखण्यामध्ये सगळेच शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक पुढे येतील आणि राष्ट्र उभारणीच्या या कामामध्ये आपला जो काही संमतीचा, सहमतीचा किंवा मान्यतेचा जो प्रस्ताव आहे तो अगत्याने, पुढाकाराने तत्सम जिल्हाधिकाऱ्यालयात जाऊन जमा करतील आणि ह्या राष्ट्राच्या उभारणीमध्ये परत एकदा तेरा जिल्ह्यांमध्ये गेम चेंजर ठरणाऱ्या समृद्धी महामार्ग दोन म्हणजेच नागपूर गोवा म्हणजेच पवनार ते पत्रादेवी शक्तीपीठ एक्सप्रेसवेच्या कामास आपण जोमाने उत्साहपूर्वक प्रतिसाद द्याल याबद्दल यत्किंचितही शंका नाही. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल घंटी आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून भविष्यातील नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचले जातील. अगदी मुक्त हस्ताने लाईक करा, शेअर करा, जेणेकरून हे मळब, भ्रांती, भ्रामकता, अफवा जे काही आहे हे सगळं दूर होण्यासाठी मदत होईल आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आणि आपल्या राष्ट्राची शान म्हणून हा तिरंगा आज जसा मागं फडकताना दिसत आहे, तशीच आपल्या देशाची आन बान शान असलेला हा महाराष्ट्र प्रदेश लवकरच उभारी घेऊन परत एकदा आपल्या पुरोगामी विकास आणि प्रगतिशील भूमिकेने देशाच्या पाठीचा भक्कम कणा बनेल, यात यत्किंचितही शंका नाही. आपला अभिप्राय कमेंटमध्ये आणि व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सात तीन शून्यवरती नक्की कळवा. व्हॉट्सअप नंबर परत एकदा nine three zero seven six one double six three zero. बरंच काही थोडक्या ओळींमध्ये आलेलं आहे. आपल्या नेहमीच्या सांगण्याप्रमाणे दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ, पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे. परत वाद विवाद संवाद आणि सुसंवादातून प्रत्येक गोष्टीचा मार्ग निघत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मतभेद असणं स्वाभाविक आहे, असायलाच पाहिजे, मनभेद नको. यवतमाळ जिल्ह्यातील प्रस्ताव देणाऱ्या, संमतीचा प्रस्ताव देणाऱ्या सर्व शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक मित्रांचे मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत यूट्यूब चॅनल तर्फे आपणा सर्वांचे अगदी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आशा करतो की प्रशासन असेल, प्राधिकरण असेल, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, यवतमाळ जिल्ह्यात आज स्कायवे तर पूर्ण होतोच आहे, टेक्स्टाईल पार्क देखील नावारूपाला येतच असेल, बऱ्याच लोकांना माहिती असेल नसेल, पण यवतमाळ जिल्ह्याच्या भविष्यातील घोडदौडीमध्ये एक प्रचार प्रसार आणि प्रबोधनासाठी हा यूट्यूब चॅनल आपल्या नेहमी सेवेत अहोरात्र असेल. निम्न दुधना बहुतेक माझ्या अंदाजाने अरणीच्या इकडं आग्नेयला त्या नदीवरती काम चालू आहे. सर्वार्थाने सकारात्मक बऱ्याच गोष्टी आहेत. जो जुना तीनशे एकसष्ट नंबर आहे त्या हायवेच्या बाजूला भविष्यातील बिग वनचा म्हणजेच उजनी धरण बॅकवॉटर म्हणजे समजा रोहित पक्षी तो फ्लेमिंगो असेल किंवा मत्स्य व्यवसायाबद्दलचा एक पायलट प्रोजेक्ट किंवा इकडं या तुम्ही सगळे पुण्याला एकदा, इथून आपण ते जे काही मला सांगायचं आहे तुम्ही गुगलमध्ये पहा किंवा मी एकदा आवर्जून कमेंटमध्ये लिहा, तर विशेष त्याच्यासाठी व्हिडिओ करेल. म्हणजे तुमच्या लक्षात येतं आहे का मला काय म्हणायचं आहे की जो बॅकवॉटर आहे तर तुमचा जो जवळजवळ इकडं आता मी नकाशा उघडलेला नाही आहे माझ्या अंदाजाने उमरखेडपर्यंत तो जो काही कळंबपासूनचा पट्टा आहे तर हा वेगळ्या एक खाद्यसंस्कृतीला उद्या भरारी देणारा असणारच, यात काही वावच नाही. कुणाच्याही मनात कसलीही शंका असायला कसलंही कारण नाही आहे. तरी देखील तुमच्या मनात काही शंका असेल तर कमेंटमध्ये तसं लिहा. आवर्जून त्या बाबतीत मुंबई हैदराबाद किंवा पुणे सोलापूर हायवेच्या भिगवण परिसरातील, मग ते रोहित पक्षी किंवा फ्लेमिंगोचे बर्ड सँच्युरी म्हणजे पक्षी निरीक्षण असेल किंवा तिथं मत्स्य व्यवसायानिमित्त जी काही फिश डिशेसची जी काही एक खाद्यसंस्कृती उदयास आलेली आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही सर्च करा की भिगवण म्हणून, भिगवण ते इंदापूरचा पट्टा, तर तुम्हाला तिथंच ते सगळं दिसेल. तर सेम सायमल्टेनियसली तुमच्या इकडं आग्नेय, पूर्व, आग्नेय, पश्चिम आणि नैऋत्य अशा भागात तो पाणलोट क्षेत्रात तो फायद्याचा ठरणारा प्रकल्प ह्या हायवेवरती मत्स्य व्यवसाय केंद्रित खाद्यसंस्कृती घेऊन येईलच, यात यत्किंचितही शंका नाही आहे. व्हिडिओ जर हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आवर्जून मी with reference to Bhigwan Ujani backwater, Bhigwan ते इंदापूरचा म्हणजे सैराटचे जे शूटिंग झालेलं आहे त्या लगतच्या परिसराचा आवर्जून व्हिडिओ करेल, जेणेकरून आज यवतमाळच्या शिरपेचातील मानाचा तुरा असणारं कळंबचं गणपती मंदिर असेल, आत्ता पूर्णावस्थेला गेलेला किंवा चालू असलेला किंवा जाणार असलेला स्काय वॉक असेल, जो की भारतात पहिला आहे माझ्या अंदाजाने. दुसरा जो कापड उद्योगाच्या हिशोबाने टेक्स्टाईल पार्क असेल. ह्या तीन गोष्टी तर प्रामुख्याने, आणि चौथी म्हणजे शक्तीपीठ आणि तो धरण प्रकल्प. या सर्व पार्श्वभूमीवरती परत एकदा आपल्या सर्व दर्शक प्रेक्षकांतर्फे, सभासदांतर्फे देखील यवतमाळमधील सकारात्मक भावनेने पुढं जाणाऱ्या सर्वसाधारण शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालकांचे अगदी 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 मनापासून सहर्ष स्वागत. आम्ही सगळे त्या सृष्टी निर्मात्याकडे प्रार्थना करू की इथून पुढचा यवतमाळ जिल्ह्याचा समृद्धीचा, भरभराटीचा आणि यशोगाथेचा काळ हा महाराष्ट्रालाच नव्हे तर अखंड भारताला दिशादर्शक ठर देणारा ठरणारा असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.